नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात भाजपने थेट घुसखोरी करत एक मोठा राजकीय झटका दिलाय आणि त्यामुळे मालवणमधील राजकारण अक्षरशः ढवळून निघालंय. Malvan शहरात अनेक वर्ष ठाकरे गटाचा प्रभाव होता, मात्र आता भाजपने त्यांच्या गोटातील तीन महत्त्वाचे नगरसेवक आणि एक कट्टर शिवसैनिक आपल्या पक्षात सामील करून घेतल्यामुळे आगामी नगरपरिषद निवडणुकीआधी शिवसेनेच्या ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. या नेत्यांमध्ये यतीन खोत, mandar keni, दर्शना कासवकर आणि भाई कासवकर यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे यापैकी काही नेते पूर्वी नारायण राणेंचे कट्टर समर्थक होते. mandar keni हे Malvan तालुक्याचे माजी नगराध्यक्ष होते आणि राणेंनी जेव्हा काँग्रेस सोडून स्वाभिमान पक्षाची स्थापना केली तेव्हा हे सर्वजण त्यांच्यासोबत होते. मात्र पुढे स्वाभिमान पक्ष भाजपमध्ये विलीन झाल्यानंतर या नेत्यांनी राणेंपासून फारकत घेत शिवसेनेच्या ठाकरे गटात प्रवेश केला होता आणि आता पुन्हा एकदा ते भाजपमध्ये दाखल झालेत. त्यांच्या या घर वापसीमागे अनेक महिन्यांचा राजकीय संभ्रम, चर्चा आणि पक्षांतर्गत मतभेद होते. भाजपमध्ये प्रवेशाची तयारी आधीच झाली होती, पण नेतृत्वातील मतभेदांमुळे त्याला विलंब झाला. मात्र आता ravindra chavan यांची भाजप प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर या प्रवेशाला गती मिळाली आणि अखेर मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात औपचारिक पक्षप्रवेश पार पडला. या प्रवेशामुळे मालवणमधील राजकीय समीकरणं मोठ्या प्रमाणात बदलणार आहेत. नगरसेवक म्हणून कार्यरत असलेल्या आणि स्थानिक पातळीवर प्रभाव असलेल्या या नेत्यांचा जनसंपर्क खूप मजबूत आहे. त्यामुळे भाजपला Malvan नगरपरिषद निवडणुकीत मोठा फायदा होण्याची शक्यता राजकीय निरीक्षक व्यक्त करतायत. दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या चार महिन्यांत होणार आहेत. त्यामुळे सर्वच पक्षांनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. अशा वेळी ही फोडाफोडीची खेळी भाजपसाठी राजकीय मास्टर स्ट्रोक ठरू शकते. विशेष म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेल्या काही वर्षांपासून भाजप आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यात मोठा भाऊ कोण यावरून सतत संघर्ष सुरू आहे. नारायण राणे विरुद्ध uddhavthackeray हा वाद जुना असला तरी आजही कोकणात त्याची छाया जाणवते. मालवणमधील ही ताज्या घडामोडी त्या संघर्षाचंच नवीन रूप देत आहेत. भाजपने आता प्रत्यक्षात ठाकरे गटाच्या बालेकिल्ल्यात सेंध घालून आपली ताकद दाखवली आहे. अशा वेळी आता ठाकरे गट या धक्क्याला कसं उत्तर देणार आणि स्थानिक जनता यावर काय प्रतिक्रिया देणार याकडे संपूर्ण सिंधुदुर्गातील राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. या प्रवेशामुळे निवडणुकीआधीच राजकीय तापमान चांगलंच वाढलंय. ही निवडणूक केवळ स्थानिक सत्ता संघर्ष न राहता दोन मोठ्या विचारसंघामधील प्रतिष्ठेची लढाई ठरणार आहे. एकूणच मालवणमधील ही राजकीय उलथापालथ म्हणजे केवळ स्थानिक पातळीवरील घटना नाही, तर कोकणातील राजकारणाच्या पुढील दिशा ठरवणारी निर्णायक पावलं असू शकतात. दरम्यान या सर्वाबद्दलचं तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.